गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो पाच वाजलेत, पाच नाही चार वाजलेत, चार साडेचार झालेत. माझं आता जेवण झालं आहे मैत्रिणींनो. आणि पसारा हे आवरायचं तसंच आहे मैत्रिणींनो. गॅस बट्टा क्लीन करायचा आहे, पुन्हा घरं झाडायची. ते एकदा म्हणलं चला एक आपल्या मैत्रिणींना लय दिवस झाले टिप्स दिल्या नाहीत मैत्रिणींनो, टिप्स द्याव्यात म्हणलं. तर बांगड्या ब पा बांगड्याबद्दल काही टिप्स आहेत मैत्रिणींनो माझ्याकडं. तर तुम्ही डेली यूजला मैत्रिणींनो काचचा काचेच्या बांगड्या घाला, मी असं प्रिफर करेल तुम्हाला, कारण काचेची बांगडी छान वाटते आणि सुहागन बायांची ती ही आहे मैत्रिणींनो, काचच छान वाटते. त्याच्यामध्ये तुम्ही कलर ग्रीन, पुन्हा रेड, पुन्हा मरून, पुन्हा ऑफ व्हाईटमध्ये पण मिळतात, ब्ल्यू मिळते मैत्रिणी. त्याच्यामध्ये पाच सहा दहा बारा कलर असते, तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते घ्या. पण जास्त चॉकलेट आणि रेड कलर छान वाटते, पुन्हा ग्रीन छान वाटते. आणि तुम्ही ड्रेसवर पण यूज करू शकतात आणि साडीवर सुद्धा यूज करू शकतात मैत्रिणींनो. त्याच्यामुळं मी सांगेल की तुम्ही मी तुम्हाला की काचेच्या बांगड्या काचेच्याच बांगड्या यूज करा. पुन्हा गोटमध्ये पण आजकाल खूप फॅशन आली मैत्रिणी, त्याच्यामध्ये त्यातले त्यात जर तुमचं नाईटचं जर फंक्शन असेल तर मैत्रिणींनो तुम्ही डायमंडमध्ये बांगड्या घ्या घ्या मैत्रिणींनो, खूप इतक्या छान दिसतात, लुक इतका मस्त येते डायमंडच्या बांगडीनं. पुन्हा मोत्यामध्ये मैत्रिणींनो, मोत्यामध्ये सुद्धा बांगड्या खूप आल्यात आजकाल. पुन्हा तोडे, गहू तोडे, पुन्हा दुसरे तोडे, ते तोडे पुन्हा मागं तोडे घालून पुढं तुम्ही एक एक दोन दोन बांगड्या घालू शकतात. आणखी भरपूर व्हरायटी आहे मैत्रिणी. पुन्हा किंवा असे मैत्रिणी हे तुम्ही ड्रेसवर घालू शकतात आणि साडीवर सुद्धा घालू शकतात. अशा गोटमध्ये ब्रॉड गोटची खूप फॅशन आहे आता सध्या, ब्रॉड गोट घालू शकतात मैत्रिणी. एकदा एक घात एक एक घातला तर पुन्हा बांगडीची गरजच लागत नाही दुसरी बांगडी. तर आणि तुम्हाला म्हणजे काढायला घालायला सुद्धा सोप्या जातात पटकन. समजा आपल्याला इथल्या इथं जायचं असलं कुठं, पटकन घातलं आपलं निघाली. आणि मेकअप जर मैत्रिणी पंधरा मिनटाच्या आत जर तुम्हाला करायचं असेल तर मैत्रिणी सगळ्यात सोपं की तुम्ही पॉन्ड्सची क्रीम लावा किंवा मग फेअर अँड लवली तुम्ही जी म्हणजे डेली यूजला जी तुम्ही लावतात का ती लावा मैत्रिणींनो. पुन्हा कॉम्पॅक्ट लावा, आधी मॉइश्चरायझर लावा मैत्रिणींनो. मॉइश्चरायझरने स्किन ग्लोईंग होती मैत्रिणींनो, डेड स्किन निघून जाते, पुन्हा चमक येते चेहऱ्यावर, तेज तेज येते. तर हेच काही सांगायची गरज नाही मैत्रिणी, आजकाल सगळ्यांनाच माहिती मॉइश्चरायझर सगळेच वापरायलेत आता. पहिलंच खूप म्हणजे माहिती नव्हती पहिल्या लेडीज लोकांना. मॉइश्चरायझर लावा आणि नंतर जमलं तर सनस्क्रीन लावा किंवा मग नाही लावलं तरी जमतंय मैत्रिणी. पॉन्ड्सची क्रीम लावा मैत्रिणी, त्याच्यावर साधं कॉम्पॅक्ट लावा किंवा मग साधं पावडर आणि ॲब्रो ला ॲब्रो करा मैत्रिणी. लिपस्टिक तुमच्या ह्याच्यावर जे जे तुम्ही घातले त्याच्यावर मॅचिंग लिपस्टिक लावा आणि एक टिकली लावा छानपैकी. आणि तुमच्या चेहऱ्याला जशी सूट होईल का तशी टिकली लावा. तुमचा जर चेहरा मोठा असेल तर छोटी लावा आणि मो चेह चेहरा जर छोटा असेल तर छोटीच टिकली लावा मैत्रिणींनो. जास्त तर छोटी टिकली छान दिसती कोणत्याही चेहऱ्याला. चला मग मैत्रिणींनो, मी तुम्हाला बरीच वरकत बघत बघत बरीच माहिती दिली. जर अशीच जर माहिती तुम्हाला आणखीन जर जाणून घ्यायची असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.